Hello.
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 बाबू,
हम्म.
कुठे आहेस?
तुला काय करायचंय?
अशी काय बोलतेस यार? किती वेळ झाला फोन करतोय तुला मी, कॉल नाही रिसिव्ह करतोय, मेसेजेस करतो, टेक्स्ट मेसेजेस करतोय, कॉल नाही रिसिव्ह. कशाचे रिप्लाय नाही करतोय तू?
एक मिनिट, तू मला का फोन करतोय?
तुला का फोन करतो म्हणजे मग कुणाला फोन करू यार?
मला काय विचारतोय तू?
कुणाशी मी मग? यार प्लीज ना, सॉरी ना यार, किती सॉरी बोलू मी तुला अजून?
अरे सॉरी फॉर what? मला कळत नाही तू काय बोलतोयस. हा,
यार सॉरी यार, खरं सांगतो, चुकलं यार माझ्याकडून. सिरियसली बोलतो यार, तू खूप माफी मागतो यार. मला माहिती मी तुला खूप चुकीचं बोलतोय यार,
हे बघ, ऐक ऐक, आता माझं ऐक. आता बोलून काय फायदा नाही आहे. सॉरी वगैरे तुला जे काय बोलायचं आहे ते तुझ्या फ्रेंड्सला बोल. आता मी तुला ओळखत नाही, ठीक आहे? आता आपलं रिलेशन तुटलं.
तू डायरेक्टली अनोळखी कर यार. तू एका चुकीची शिक्षा मला खूप मोठी जास्त शिक्षा होते सर.
प्लीज यार, तू रडत बसू नको आता. मला काही, आता मी एवढी इमोशनल अजिबात होणार नाही. हा, खूप खूप मी तुझ्यावरती ट्रस्ट केलेला, ऐक, खूप मी तुझ्यावरती ट्रस्ट केला आणि तू काय मला दिलंस?
बाबू यार, चुकलं ना यार.
तू त्या दिवशी जे काही माझ्याशी वागलास ना, मला खूप वाईट वाटतंय.
यार मी
असं नाही करायला होतं. अरे यार, आपलं एवढं रिलेशन होतं, तू मला हे असं समजलास?
यार सॉरी रे, मी चुकून बोललो यार. त्याची मला खूप जास्त शिक्षा मिळते. मला माहिती माझ्याकडे चुकी झाली, मी तुला बोललो, मला मला माझी चुकी कळाली पण यार मी नाही बोलत.
अरे प्लीज यार, आता प्लीज यार, आता तू उगाच टॉपिक वाढत नाही.
माझं ऐकून, माझं माझं ऐक, माझं ऐक, माझं 2 मिनिटं ऐक फक्त.
मला काहीच ऐकायचं नाही आहे.
मला माहिती आहे तुला खूप जास्त वाईट बोललो, त्याशी चुकीचं वागलं, पण माझी चूक मला कळाली यार.
अरे प्लीज यार, आता तुला चूक समजून काय फायदा नाही.
अरे
हे बघ, कसं असतं ना, एकदा माणसाने विश्वास ठेवला आणि त्याचा जर विश्वासघात कोणी केला ना, तर माणूस त्याच्याकडे पुन्हा कधीच जात नाही. आणि माझंही असंच आहे. तुला काय मी खेळणं वाटली का?
प्लीज ऐक
कधीही यायचं, कधीही खेळून जायचं माझ्याबरोबर. अरे माझ्या पण फिलिंग्स आहेत यार, तू ह्याचा विचार करायला हवा होता. तू असं कसं डायरेक्ट तू मला काय बोललास तुला आठवतंय ना?
बघूया, ट्रस्ट
कॅरेक्टरलेस, ह्याचा मिनिंग तरी तुला माहिती आहे का?
बघूया, चुकले यार, सॉरी बोलतो मी
बस, तू मला माझ्या मित्राबरोबर बघतोयस काय आणि तू डायरेक्ट मला ही उपमा दिलीस.
यार. ट्रस्ट यार, मी चुकून बोललो यार. मला खरंच माझ्या मनामध्ये इंटेन्शन तेवढं नव्हतं वगैरे असं की तुला काही बोलायचं यार.
हे बघ, तुझे इंटेन्शन काय आहेत ना, मला आता खूप पश्चाताप होतोय की मी तुला चॉईस केला माझा पार्टनर म्हणून. आणि thanks हा, मला तू असं रिटर्न गिफ्ट दिलंस.
असं नाही आहे रे,
Thanks very much.
असं नाही आहे यार, प्लीज ऐकून गेलं तर यार.
Please please, मला काहीच ऐकायचं नाही. मला तुझ्याशी बोलण्याची पण इच्छा नाही आणि तू मला प्लीज यार फोनसुद्धा करू नकोस.
प्लीज 2 मिनिटं माझं ऐकून घे यार. माझं 2 मिनिटं ऐकून घेशील?
अरे नाही, 2 मिनटं नाही, 1 मिनटं पण मला ऐकायचं नाही तुझ्याशी.
माझं ऐकून घेशील 2 मिनिटं प्लीज?
नाही नाही नाही, हे बघ, नाही नाही, तू आणि तुझी लाईफ तू तुझ्या लाईफमध्ये काय करते मला आता त्याच्याशी काय घेणं देणं नाही. तू प्लीज प्लीज माझ्या लाईफमध्ये इंटरफेअर करायचा प्रयत्न करू नकोस.
बाबू भिकाऱ्यासारखा फिरतोय रे इकडे तिकडे, लाचार झालो, हेल्पलेस झालो, मार खातोय.
त्याच्याशी मला काय लेणं देणं आहे यार. तू भिकाऱ्यासारखा फिर नाही तर श्रीमंत होऊन फिर, मला काही लेणं देणं नाही आहे प्लीज. कारण की तू जे माझ्याशी वागलास ना, हे एकदम मी कधीच विचारसुद्धा नाही केलेला की मी तुझ्यावरती एवढं ट्रस्ट करते. तुला मी कधी, तू एवढं माझ्याविषयी अनसिक्युअर फील करते. मला खूप यार खूप त्या दिवशी एवढं वाईट वाटलं माहिती आहे. पण मी विचार केला की जाऊ दे, जे होतं ते भल्यासाठीच होतं आणि हे कधी ना कधी मला भोगावंच लागलं असतं.
सॉरी.
कारण की तू असं तुझा कॅरेक्टर बघ ना यार, तू डायरेक्ट मला कॅरेक्टरलेस बोलतो का? तर मी फक्त माझ्या फ्रेंडबरोबर मी बघितलं.
अरे नाही
शिट यार, शिट यार, मी काय बोलू मला काहीच कळत नाही आहे.
बाबा, असं काही नाही यार बाबा, असं काही नाही यार. गेले कित्येक दिवस झाले यार, जेवलो नाही, झोपलो नाही, मला कशात मन लागत नाही यार.
मला काय फरक नाही पडत. हो हॅलो हॅलो, मला काही फरक पडत नाही आहे. तू जेव नाही तर मर.
मला नाही करमत तुझ्याशी बाबू, नाही करमत रे मला तुझ्याशी, खरंच सांगतो.
नाही नाही बाबू वगैरे सोड, आता गेलं सगळं ते तेल लावत. आपल्या एवढ्या रिलेशनशिपला तू असा काळा धब्बा लावलास ना, प्लीज यार प्लीज. आता मला जर डोकं फिरवू नको, मी शांत आहे ना तर मला शांत बसते प्लीज. आणि प्लीज तू मला फोन करण्याचा प्रयत्न करू नको. मी माझी लाईफ, तू तुझी लाईफ, ठीक आहे. आपल्या दोघांचे पण मार्ग वेगवेगळे आहेत. तू तुझ्या लाईफमध्ये राहा, मी माझ्या लाईफमध्ये.
नाही वेगळे यार.
आणि प्लीज यार तू सारखं माझं फोन आणि प्लीज मी तुझा नंबर ब्लॉकलिस्टमध्ये टाकले, मी तुला एवढं सांगते. आणि पुन्हा तू प्रयत्न केलास ना तर बघ मी तुझी कशी वाट लावेल येऊन तिकडे. तू काय मला खेळणं वाटलेलंस का रे?
तू मला धमकी देते,
तुला मी खेळणं वाटलेली का?
तू मला धमकी देते, तू मला धमकी देते रे. कुणाशी बोलतेस तू माहिती नाही, त्याच मुलाशी तू बोलते ज्या मुलाशी रात्रंदिवस वेडी होती, त्याच मुलाशी बोलते ज्या मुलाशी ना दिवस दिवसभर बोलायची.
नाही नाही, ते मी वेडी होते. अरे ते मी वेडी, खरं खरं तू बोललास आता, तू खरं बोलला, मी खरं वेडी होती, खरं मी वेडी होती आणि त्याचा परिणाम मला आता भोगावा लागते.
आणि एका आणि आणि एका एका
प्लीज यार प्लीज प्लीज तू मला फोन करू नको.
तुला कळत कसं नाही यार,
मला तुझा भेटायची पण इच्छा नाही. मी आता तुझं कधीच तोंड बघणार नाही, ठीक आहे? बाय.
खरंच सांगतो यार, सॉरी रे.